मी पुढील कविता सादर करण्यासाठी जे सातत्याने कविता लिहित आहेत सामाजिक विषयावरती, सन्माननीय जयवंत हिरे यांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो.
प्रथमतः मी माझी स्वतःची एक कविता बोलतोय. दोन हजार बावीस मध्ये पॅन्थरला पन्नास वर्ष पूर्ण झाले, त्यानिमित्त मी लिहिलेली कविता पन्नाशीत गोबळी झालेल्या पॅन्थरची गोष्ट. गोष्ट नाही, गोष्ट फक्त. चाण्या चुनचुन्या बोटी डल्लीवर पोचलेला पॅन्थर खरंच गोबळी झाला. चाण्या चुनचुन्या बोटी डल्लीवर पोचलेला पॅन्थर खरंच गोबळी झालाय. त्यानं आपली मुंडी गाईच्या जबड्यात दिली. त्यानं आपली मुंडी गाईच्या जबड्यात दिली. गाय आता गवत खात नाही, ती झाली नरभक्षक झुंडबळी घेणारी. गाय आता गवत खात नाही, ती झाली नरभक्षक झुंडबळी घेणारी. गाय जरी खात असेल चारा तरी गाईच्या रक्षणासाठी मारला जातो अखलाक. गाय जरी खात असेल तरी खात जरी खात असेल चारा तरी गाईच्या रक्षणासाठी मारला जातो अखलाक. मेलेल्या गाईच्या अंत्येष्टीसाठी पुन्हा मधल्या अस्पृश्यांच्या पोराठोरांची फरफटत काढली जाते धिंड. मारला जातो पहलू खान गाय तस्कर म्हणून. गायीने मध्यंतरी म्हणे गोरक्षक वाघाची शिकार केली. गायीने मध्यंतरी म्हणे गोरक्षक वाघाची शिकार केली. पॅन्थरला चळचळा कापायच्या म्हणे गायधनी. पॅन्थरला चळचळा कापायच्या म्हणे गायधनी. पॅन्थरचा बाप घालायचा गोंडा उठवायचा गोठ्याची गोठे. पॅन्थरचा बाप घालायचा गोंडा उठवायचा गोठ्याची गोठे. कधी काही गोरक्षकही द्यायचे यज्ञात गायचे आहुती. मिटक्या मारत खायचे यज्ञात भाजलेल्या गायचे मांस. पण यज्ञात लूट पण यज्ञातली लूट थांबवली म्हणून त्यांचे साम्राज्य लयाला गेले. पण यज्ञातली लूट थांबवली म्हणून त्यांचे साम्राज्य लयाला गेले. गोमांस रक्षक गोमांस भक्षक गोरक्षक झाले. त्यांनी गायीला गोमाता केले. उतरात तिच्या तेहतीस कोटींना कैद केले. गोमूत्राने पापे धुवायला सुरुवात केली. शेण खाऊन ज्ञान पाजळायला सुरुवात केली. ती पवित्र गाय खाणे महापाप झाले. याच जन्मी तुम्हाला गोबळी करणारी. ज्या अंबारे गोठ्यात माणूस मरणाच्या दारात, त्याच गायीच्या साबुतावर पोचलेला पॅन्थर गायीच्या जबड्यात मान देऊन मानाच्या भिकेवर जगतोय. स्वतःची मान गायीच्या जबड्यात देऊन पॅन्थर असल्याची बतावणी करतो. त्या बतावणीत व्हायचं का नाचे? पॅन्थरचं कांदा कातडं पांघरून रेशीम बागेत एकसठ बासष्ट कवायत करणारे.
पॅंथर असल्याची बतावणी करतोय, ज्या बतावणीत व्हायचं का नाते, पॅंथरचे कातडं पांघरून रेशीम बागेत एकसष्ट बासष्ट कवायत करणारे, मग नाचू नका, झुकू नका, वाकू नका, मणका मोडला तरी गायची शिकार होऊ नका. पन्नास इथल्या पॅंथरचा लढवाया गुलाम होऊ देऊ नका. पन्नास इथल्या पॅंथरचा लढवाया गुलाम होऊ देऊ नका.